रामकृष्ण हरी मित्रांनो.
त्र्यंबक, ए त्र्यंबक, त्र्यंबक, उठायचं नाही का? अभ्यास करायचा अभ्यास. तीन तीन उशा डोक्याखाली घेतलाय, मान अवघडेल तुझी.
दुपारचे अडीच वाजले. तुम्ही बाहेर एकदा बघा कसं मस्तपैकी एकदम असं कडक ऊन पडलंय. पावसाळ्यात कडक ऊन पडताना मी पहिल्यांदा बघतोय. असं वाटतंय उन्हाळ्यात चाललाय. तर मस्त गॅलरीत बसलोय मी. म्हणजे आता आम्ही माहिती आहे सकाळी गेलेलो किती वाजता, इथं नऊला गेलो. त्या म्हणजे ग्रामीण स- दुका- दवा ग्रामीण हॉस्पिटलमध्ये गेलेलो आम्ही, आमच्या इथल्या जवळच्या तिथं गेलो. तिथं आम्ही नऊला गेलो, नऊला पोचलो. शॉप केस वगैरे सगळं काढलं, बसलो. ते बोललं की तुम्हाला सर्टिफिकेट पाहिजे असेल तर तुम्हाला थांबावं लागेल. कोणतं सर्टिफिकेट? Fitness certificate. तर गेलो तिथं, थोडा वेळ बसून होतो. आईचं काम होतं ते आईने केलं. तिथून आम्ही नऊला गेलो, आम्ही डायरेक्ट अकराला बाहेर पडलो. म्हणजे आम्ही तिथं दोन तास तसेच बसून होतो. सर्टिफिकेट पण भेटलं नाही आम्हाला. तुम्हाला मी आहे ना हे दाखवतो, मी लहानपणी कसा होतो. माझ्या लहानपणीचे तुम्हाला फोटो दाखवतो, जे एवढ्या लहानपणीचे आहेत ना की तुम्हाला विश्वास नाही बसणार तो मीच आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये माझे सगळे फोटो आहेत आत्तापर्यंतचे, सगळे लहानपणापासूनचे सगळे फोटो आहेत माझे सगळे. ह्याच्यामध्ये बघा मी कुठे आहे बघा. हा बघा मामा, मामी, आई. ह्याच्यामध्ये मम्मी नाही आहे. थांबा यार, बाहेर काढून दाखवतो तुम्हाला. एक मिनिट थांबा, पडला. मला बाहेर काढून दाखवतो हा. तर ह्याच्यामध्ये बघा, आता हा एक फोटो झाला. ह्याच्यामध्ये बघा फुल एकदम हे माझ्यामध्ये खंडोबाला गेलेलो ना तिथलं बघा, फुल तलवार बिलवार हातात घेऊन बसलो एकदम एक नंबर. स्माईल बघा बाई, बॉडी बघा, बॉडी बॉडी. आधी मी असं दिसायचं बघा, हे बघा, हा आणि हा सेम टायमिंगला काढलाय बघा. हा मीच आहे त्र्यंबक. आणि आत्ताचा बघा त्र्यंबक आणि आधीचा बघा. आधी मी लई भोळा होतो, आता मी नाही राहिलो तसलं त्र्यंबक. हा त्र्यंबक बदलला. अजून लई डेंजर डेंजर फोटो आहेत. तुम्हाला एक दाखवतो, एकदम लहानपणीचा, खूप लहानपणीचा फोटो, खूप लहान म्हणजे खूप लहान, म्हणजे कमीत कमी बोलतात ना चार सहा वय. हां, माझं वय तेव्हा सहा वर्षाचं होतं बघा. सहा वर्षाचा असतानाचा माझा फोटो बघा तुम्ही एकदा, सहा वर्षाचा असतानाचा.
हा मी आहे. हे माझ्या स्विमिंगचं आहे ना, तिथं आपलं सरकारी स्विमिंग पूल होतं सगळं, आपलं एम एम काय मा म्युन्सिपाल्टीचं स्विमिंग पूल होतं, तिथलं आहे हे. त्यानंतर हा बघा, हा पण त्याच्यानंतरचा फोटो आहे, हा शाळेत असतानाचा फोटो आहे हा. हा एक झाला. अजून पण फोटो असतील ह्याच्यात. ह्याच्यामध्ये बघा एकदम किती डेंजर दिसतोय बघा ह्याच्यामध्ये मी. ह्याच्यामध्ये एकदम भोळा बावळा आणि ह्याच्यामध्ये एकदम डेंजर. हे बघा. आणि मला लहानपणी ना लाडू खायला आवडायचे, म्हणून माझ्या मम्मीने लाव लाडू ठेवले. बघा कसा खातोय बघा मी लाडू. पण त्यानंतर मग कधीच लाडू खाल्ले नाही बऱ्याच आयुष्यात जास्त, कधी म्हणजे कधीच खाल्ले नाही आत्तापर्यंत जास्त. हे बघा मी भीम बनलेलो. अजून एक दाखवतो थांबा. हे बघा, हे बघा, हे आमच्या प्रिन्सिपल मॅम होता आधी शाळेतल्या. बघा प्राईज घेताना आलेलो मी. कसा होता बघा आधी, कितकुसा होता बघा, एकदम गोलूमोलू. त्यानंतर हे बघा, हे माझे मित्र सोसायटीमधले, जिथं मी आधी राहायचो, गंगावाडी बोलो ना, इथले माझे सगळे मित्र आहेत. हा मयुरेश, हा प्रथमेश. बाकीच्यांची मला नावं आठवत नाही एवढी, पण तेव्हा आम्ही फुटबॉल खेळत होतो, पहिल्यांदा खेळत होतो आम्ही इथं. इथं हे आमचं ग्राउंड होतं एवढं अख्खं, इथं आम्ही फुटबॉल खेळत होतो. हा माझ्या शाळेतला कॉ फायन ॲन्युअल फंक्शनचा फोटो आहे बघा. तुमचा बाबा सगळ्यात मागे बॅक बेंचर्स. त्यानंतर हे पण एका शाळेतले आहेत, गुरुकुल शाळेतले, पण ह्या नाही, हे दुसऱ्या शाळेतले आहेत. तेव्हा तिथं पण ॲन्युअल फंक्शन होता तिथलं हे. आले मेन फोटो, ये देखो गाइज, फोटो देखो मेरा. कौन बोलेगा ये त्र्यंबक है, कौन बोलेगा कौन. आता डान्सचा फोटो आहे बघा, इथं मागं आहे मी. हा बघा साप पकडलाय आता. तेव्हा या टायमिंगला आम्ही झूमध्ये गेलेलो, झूमध्ये मेन फोटो. काय बोलाल तुम्ही याला, चलता फिरता जंगल. ते बघा इथं पण मी इथं आहे. मला डान्सच नव्हता येत तेव्हा, मी बाजूवाल्याचा बघायचो आणि मग करायचो डान्स. हा एक बघितला झाडावाला, हा बघा छोटा भीमवरती स्पीच. बघा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन दोन हजार तेरा चौदाचा आहे हा. हा बघा मी माझ्या पायात बघा काय घातले, छोटा भीमने बघा काय घातले पायात. एका हातात लाडू, एका हातात गदा आणि एका हातात माईक. कसा बोलतोय बघा मी, बिचारा गरीब गाय. हे असे माझे जुने फोटो आहेत बघा, एवढे सगळे माझे जुने फोटो आहेत. खरं तर हे असे नव्हते, हे सगळे फोनमध्ये होते, पण मम्मीने त्याच्या सगळ्याच्या प्रिंटा काढल्या, प्रिंटा नाही प्रिंट काढल्या. ते सगळे परत नीट ठेवतो ना, आता धरून मला हाणणार आहे आता. आता आपण पटकन इथले हे आरशे सगळे साफ करून घेऊया. सगळं मी लिहिलं ना पेपर घातलं ते सगळं आता आपण पटकन साफ करून घेऊया. चला मित्रांनो, आज मस्त आईने शिरा बनवला आहे. तसं तर मी जास्त गोड खात नाही, पण आज आईने नाश्त्यामध्ये शिरा बनवला आहे. तर आज शिरा आणि पाणी आहे. तर पटापटा शिरा खातो आणि क्लासची वेळ झाली, तर पटापटा शिरा खातो जेणेकरून जिरल, मग तुम्हाला भेटतो. योगा क्लासवरनं घरी निघालो आहे. बघा मॅट, मॅट कुठे गेली? हां, मॅट बॅग घेऊन आता मी निघालो घरी. पटकन घरी जातो, फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो.